नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आजचा दिवस आहे 16 सप्टेंबर आणि आपण आता दूध आणायला जाणार आहे. तर चला, तुम्हाला घेऊन जाते मी दुधाच्या शॉपवर. तर चला जाऊया आपण. आमच्या सोसायटीमध्ये दूध आहे आणि तेथे मी दूध घ्यायला जात आहे, कारण की आज दूध संपलेलं आहे. त्याच्यामुळे शॉपवरती जाऊन दूध घेऊन यायचं आहे. हां, तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने समोरचा रस्तासुद्धा दाखवते. आपण चाललो दूध आणायला, कारण आज दूध पूर्ण संपलेले आहे आणि चहासाठी सुद्धा दूध अवेलेबल नाही. त्यासाठी आपण आता शॉपवरती जाणार आहे. तर तुम्हाला मी घेऊन चलते शॉपवरती. मस्त गाडीसुद्धा आलेली आहे आणि ते घेऊनसुद्धा जात आहे दूधमध्ये. तर बघा, चला आपण शॉपवर भेटूया आता. मदर डेअरीचं दूध आम्ही यूज करतो. तर चला बघूया, 2-3 शॉप आहे, कुठे भेटेल तर आपल्याला. चला तर आता शॉप जवळ आलेलं आहे, आपण जाऊन बघूया दूध आले की नाही. दूध तर सकाळीच येते त्यांचे, पण कधी कधी लवकर पण संपते. तर चला बघूया मदर डेअरीचं दूध अवेलेबल आहे का नाही. तर बघा, तुम्हाला बॅक कॅमेरा.
हाँ साहब, आराम करो, ठंडा हो बाहर।
मदर डेअरी.
आडी बेड़ी जाती उड़ की नहीं खास बोलो। हाँ।
बस.
28 रुपये।
कितना?
28 रुपये।
ये लो. टाकून. तर आपलं झालेलं आहे दूध घेणं. आता बघू मुलांना थोडंसं नाश्त्याला बघूया मिळते का काही नाश्ता. तर हे बघा, आपलं झालेलं आहे दूध घेणं. अर्धा लिटरच घेतलेलं आहे. तर बघूया समोर जाऊन आपण भेटते का काही नाश्त्याला. दूध झालेलं आहे घेऊन, आता आपण घरी जात आहे.
तर चला जाऊया घरी आता. खूप ऊन पडलेले आहे, सकाळचे वाजलेले आहे 8 आणि सध्या गणपती फेस्टिवलच्या सुट्ट्या आहेत 2 दिवस आणि मुलांच्या एक्झाम पण आहेत. नंतर हॉलिडे संपले गणपतीचे की मग मुलांच्या एक्झाम आहेत. तर मुलांचा अभ्यास तर चालू आहे त्यांचा. मी सुद्धा काही काही सब्जेक्ट घेते, जसं मराठी, हिंदी, बाकीचे सर्व मॅथ्स वगैरे त्याचे पप्पा घेतात आणि बाकीचे सर्व सब्जेक्ट करतात ते त्यांच्या मनाने. तर चला आता घरी जाऊया, घरी जाऊया, चहा बनवूया, पिऊया. आज एक केकची ऑर्डर आहे, चॉकलेट केकची, आणि ती सुद्धा हाफ केजीची. तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे आणि तो व्हिडिओ उद्या अपलोड करेल मी. खूप छान डिझाईन आहे, नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. आता घर आलेलं आहे आपलं. तर बघूया दिवसभरात काय रुटीन होते, तर ते नक्कीच तुमच्याशी मी शेअर करेल. दिवसभरातलं माझं रुटीन तुमच्याशी नक्कीच मी शेअर करते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आलो आपण बिल्डिंगमध्ये. मुलं घरी अभ्यास करत बसलेली आहेत आणि मी शॉपवरती गेले होते. थोडंसं सामान वगैरे आणायचं होतं, तर सामान वगैरे मी घेऊन आलेले आहे. तर चला आता आपण जाऊया आपल्या सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर. आपण थर्ड फ्लोअरला राहतो. तर चला बघूया मुलांची रिॲक्शन काय होते. तर इडलीला बघू, नक्कीच ते मी कॅप्चर करणार आहे. डोर निकाल निकाल.
पाणीपुरी. ओ इडली. इडली क्यों यार?
दिवसाची सुरुवात ही सकाळच्या कामाने होते आणि माझीसुद्धा सेम तुमच्यासारखीच होते. तर आता येथे मी दूध आणलेले आहे, चहा वगैरे झाला होता तर ते काय मी शूट केले नाही. मुलांना अभ्यासाला बसवले, नाश्ता वगैरे त्यांचा झाला की त्यांना अभ्यासाला वगैरे बसवले आणि मी माझे सकाळचे कामं करायला घेतले. तर बघा आता येथे हे माझे अंगण आहे, दारासमोर घरासमोरचे हे माझे अंगण आहे, ते मी पूर्ण साफसूफ करून घेत आहे. तर आता बघा आपले अंगणसुद्धा साफसूफ करणे झालेले आहे. तर आता मुलांना बेडरूममध्ये अभ्यासाला बसवले होते, त्यामुळे म्हटलं चला आता हॉलमधलं सर्व सामान आपण ठीकठाक करून घेऊया, म्हणजे सकाळचे कामं हे पटपट उरकून घेऊया, म्हणजेच आपल्याला आपले कामं लवकर संपले तर मुलांकडे थोडेसे लक्ष देणे होते, कारण की आता एक्झामचा पिरियड असल्यामुळे मुलांवर सुद्धा लक्ष देणे हे इम्पॉर्टंट आहे. तर सकाळचे कामं मी खूप फटाफट करून घेते, जेणेकरून दिवसभर मला टाईम मिळेल आणि मुलांवर मी थोडेसे लक्ष देऊ शकेल. तर बघा आता येथे मी पूर्ण घरातली सकाळची कामे करून घेत आहे.
तर आता येथे झाडझूड झालेलं आहे, पोछा वगैरे झालेला आहे. म्हटलं आता थोडासा आपण किचन ओटा साफ करून घेऊया, जेणेकरून स्वयंपाक लवकर करून घेता येईल आणि कामेही पटापट आवरून घेता येतील. तर बघा आता येथे मी स्वयंपाक करायच्या अगोदर पूर्ण किचन ओटा हा साफ करून घेत आहे, शेगडी वगैरे छान धुवून घेत आहे. तर बघा, जेव्हा तुमच्या घरातले किचन हे साफसूफ राहते तेव्हा नक्की सर्व गोष्टी ह्या छान होतात. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण मी किचन ओटा हा पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. तर हा ब्लॉग मी इथपर्यंत शूट केलेला आहे व यानंतरचा ब्लॉग हा उद्याच्या ब्लॉगमध्ये येईल. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण आजचा ब्लॉग हा मी हाफच अपलोड केलेला आहे आणि यापुढचा भाग हा उद्या येईल. तर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.